करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, या जगामध्ये कुणी कुणाचं नसतं. आपण जर विचार केला, आपण ऐकलं आणि स्वतः अनुभवसुद्धा घेतला, कारण कुणी कुणाचं नसतं म्हणजेच काय, आपण प्रत्येकाला महत्त्व देत असतो, प्रत्येक व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे त्यांचा मान सन्मान आदर करत असतो. परंतु समोरच्या व्यक्तीने बघा प्रत्यक्षात आपल्याला सुद्धा विचारलं पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही देत आहात त्याप्रमाणे घेत सुद्धा राहिलं पाहिजे, बरोबर की नाही? जर तुम्ही देतच राहिलात, समोरची व्यक्ती बघा ज्याप्रमाणे घेत आहे परंतु त्या व्यक्तीला तुमची किंमतच नसेल तर उपयोग काय? समोरच्या व्यक्तीला जाणीव असली पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, जन्माला येतानाच प्रत्येकजण जर पाहायला गेला तर एकटाच या पृथ्वीतलावर आलेला आहे, जाताना सुद्धा एकटाच जाणार आहे. मग या पृथ्वीतलावर जन्म घेतलेला बघा प्रत्येक मनुष्य देहाला इथे सर्व नातेवाईक, इथे सर्व मित्रमंडळी पाहायला मिळाली की नाही, विचार करा. मग त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात येणारं सुखाचं वादळ असेल आणि दुःखाचं जर वादळ बघा प्रत्यक्षात जर आपल्याला पाहायला मिळालं तर कोण कोण आपल्या सोबत असतं, आपले नातेवाईक प्रत्यक्षात आपल्या घरी किती वेळा येत आहेत हे पाहणं गरजेचं आहे. कारण सुखाच्या वेळी एकदा आमंत्रण दिलं की संपूर्णच्या संपूर्ण परिवार बघा बरोबर टायमावर येत असतं. परंतु दुःखाच्या वेळी आपण ज्या वेळेला फोन करू किंवा त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करू त्यावेळी ज्या वेळेत आपण बोलवलेलं आहे त्या वेळेला ते हजर राहणार नाही.
मग आपल्याला काय वाटतं, अरे आपण यांना हा टायमिंग दिला होता पण या टायमाला हजर राहिलेच नाही. मग असं का होतं? विचार करा. मग कुणी कुणाचं नसतं याचा अर्थ काय? तर प्रत्यक्षात न कळलेल्या गोष्टी. प्रत्येक गोष्ट ही आपल्याला कळेलच असं नाहीये, परंतु कधीतरी मागे वळून पाहिलं पाहिजे. जेव्हा आपल्याला त्याची जाणीव होईल ना, तेव्हा त्या जवळून बघा प्रत्यक्षपणे समजल्या जातील. आपल्यामध्ये प्रेरणा आणि जिद्द या अशा गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये प्रेरणादायक व्यक्ती म्हणून कोणाची तरी गरज असते. परंतु बघा, आपण पुस्तकं वाचतो, त्यातून आपल्याला प्रेरणा मिळत असते. कोणीतरी आपल्या आयुष्यात येतं, त्या व्यक्तीमुळे आपल्याला बघा प्रेरणा मिळत असते. परंतु त्यासाठी आपल्यामध्ये जिद्द असणं आवश्यक आहे ना. परंतु आपलेच नातेवाईक किंवा आपलेच मित्र मंडळी बघा प्रत्यक्षात जेव्हा आपण एखादी गोष्ट उत्तम प्रकारे करायला जाऊ त्यावेळी ते खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतात. मग आपण काय विचार करू, अरे माझेच मित्रमंडळी, माझेच नातेवाईक माझे पाय खेचतायत, मला पुढे जाऊ देत नाहीये, याचा अर्थ काय? विचार करा. कारण प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, ज्याप्रमाणे आपण लहान असताना चालायला लागायचो, बघा हात धरून आपल्याला चालवता, बघा प्रत्यक्षपणे चालवलं की आपल्याला आपल्याच घरातली माणसांना आनंद वाटायचा. परंतु ज्यावेळी आपण धावायला लागलो, पळायला लागलो, त्यावेळी घरच्यांना, नातेवाईकांना बघा त्रास होऊ लागला की नाही. ध्येय का असणं गरजेचं आहे? एखाद्या गोष्टीसाठी आपण वेडा होतो ना, वेडा होऊन कार्य करतो ना, त्या कार्यामध्ये नक्कीच यश प्राप्त होतं. ध्येय वेडा. परंतु खोटे आणि मर्यादा नसलेल्या लोकांशी बघा, जे जी जी व्यक्ती खोटं बोलत आहे त्या व्यक्तींची संगत आपल्याला नसलीच पाहिजे.
नाहीतर चूक नसताना सुद्धा तुम्हाला अनेक गोष्टींमुळे नुकसान सहन करावं लागेल. एक एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा, कारण हे आपलं वचन नाही, हे समर्थ वचन आहे. आपण कोणत्या व्यक्तीवर किती बघा प्रत्यक्षपणे विश्वास ठेवतो ना, हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. कारण आपल्याला सुद्धा बुद्धी दिलेली आहे, मन दिलेलं आहे, परंतु त्याची जाणीव ही आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आपण विश्वास ठेवतो ना, तो विश्वासघात होऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे, सावधान असणं गरजेचं आहे. जर आपल्याला बघा प्रत्यक्षात आपलेच मित्र परिवार आपल्याच विश्वासघात करत असतील, एखादं कार्य असेल त्या कार्याला बघा प्रत्यक्षपणे आपल्याला फोन करतात मित्र मित्रमंडळी, बघा मित्रमैत्रिणी मंडळी पूर्णपणे एक ग्रुप असतो आणि त्यांनी ठरवलेलं असतं की आज या व्यक्तीला बघा प्रत्यक्षात आपण काय करायचं आहे, फसवायचं आहे. कशा प्रकारे फसवलं गेलं, ज्या प्रकारे एखादी पिकनिक, एखादी सहल, त्यांनी विचार केला की आपण इथे इथे जाणार आहोत असं आपण सांगूया. ग्रुपमधल्या मित्रमैत्रिणींनी सर्वांना मेसेज टाकला की असं असं बघा आपण प्लॅन करत आहोत आणि अशा या व्यक्तीला फसवायचं आहे. खरंच बघा प्रत्यक्षात ती व्यक्ती तयार झाली की आपलाच ग्रुप आहे, आपलेच मित्रमंडळी आहेत, मग आपण जाण्यास काही हरकत नाहीये. मग सर्व तयारी केली. आता ज्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की बघा एखादी बस केलेली असेल किंवा एखाद्या ट्रेनचं बुकिंग केलेलं असेल, त्यांनी सांगितलं या वेळेवर तू तिथे हजर राहा. आपण आता मित्रांच्या बोलण्यावर, मैत्रिणींच्या बोलण्यावर काय केलं, विश्वास ठेवला. रेल्वे स्टेशनवर आपण पोहोचलो, जिथे रेल्वे बुकिंग केली होती किंवा एखादी ट्रॅव्हल्स बस असेल तिथे आपल्याला सांगितलं असेल, तिथे आपण पोहोचलो. तिथे गेल्यानंतर ज्या टायमावर होतो बघा प्रत्यक्ष ज्या टाय टाय जो टाईम दिला होता त्या टायमावर बरोबर पोहोचलो. त्याच्या अगोदर आपण पाच मिनिटं अगोदर पोहोचलो. आपण वाट पाहत राहिलो की अजून कोणीच नाहीये.
एकही माझा मित्र किंवा एकही माझी मैत्रीण अजूनपर्यंत आलेली नाही आहे. मग त्याने काय केलं, फोन करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक मित्राला, प्रत्येक मैत्रिणींना फोन करू लागला की बाबा मी इथे पोहोचलेलो आहोत, पोहोचलेलो आहे असा मेसेज टाकला, फोन केला. प्रत्येक मुलाने, प्रत्येक मुलीने काय केलं, सांगितलं की आम्ही बसमध्ये आहोत किंवा ट्रेनमध्ये आहोत, आम्ही पाच मिनिटात तिथे पोहोचतोय. आता खरंच याला काय वाटलं की बाबा प्रत्येकजण लांबून येत आहेत तर तिथे पोहोचतील. पण अर्धा तास होऊन गेला, एक तास वाट पाहिली, पण कोणीही तिथे आलं नाही. शेवटी कंटाळून एक तासानंतर फोन केला. फोन केल्यानंतर बघा प्रत्येकजण हसायला लागले, प्रत्येकजण चिडवायला लागले. पण खरंच त्या व्यक्तीला दुःख झाले ना की माझ्यासोबत असा हा बघा प्रकार घडलेला आहे. मी ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांनीच विश्वासघात केला. आता मित्रमैत्रिणींवर सुद्धा विश्वास टाकणं, विश्वास ठेवणं खूप मोठी समस्या आहे. म्हणून व्यक्तीने कानाला खडा, बघा आपण बोलतो ना कानाला खडा, बाबा आजपासून सावध असणं गरजेचं आहे. मग त्या व्यक्तीने सुद्धा काय केलं, निर्णय घेतला, मनामध्ये विचार केला, ठाम निश्चय केला की या जगामध्ये कोणी कोणाचं नाहीये आणि असेच मित्रपरिवार आपलीच जर थट्टा मस्करी करत असतील तर यापासून आपण सावध राहणं खूप गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून संगत आपल्यापासूनच बघा प्रत्यक्षात टिकून राहणं गरजेचं आहे. चांगली संगत कोणती, वाईट संगत कोणती, कारण चुकांना बरोबर घेऊन चांगलं कार्य देखील भविष्यामध्ये चुकीचे हानिकारक ठरू शकते. काही वेळेला चांगलं काम होतं, काही वेळेला वाईट काम सुद्धा आपल्या हातून होत असतं. परंतु आपल्या हातून जेव्हा चूक होते तेव्हा तीच लोकं आपल्याला हसणारी असतात, जी लोकं आपली थट्टा करत असतात, बरोबर की नाही? आपलेच मित्रमैत्रिणी असतील किंवा आपलेच नातेवाईक असतील. मग अशा वेळेला आपल्या हातून घडलेली चूक हे आपल्याला ते पुन्हा पुन्हा काय करत असतात, सतावत असतात. आपल्याला माहीत आहे की आपल्या हातून ही चूक घडलेली आहे, तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये पाणी असतं, अश्रू असतं, परंतु समोरची व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे आपल्याला काय करत आहे, सतावत आहे. त्यांच्या डोळ्यांमध्ये असणारं बघा ते आनंदाचं क्षण आपल्याला पाहायला मिळत असतं. म्हणून पाण्यामध्ये आणि मनामध्ये एक साम्य असतं, लक्षात ठेवा. मनामध्ये सुद्धा आपला चेहरा आपल्याला पाहायला मिळतो आणि पाण्यामध्ये सुद्धा आपलं प्रतिबिंब नक्कीच पाहायला मिळतं, परंतु एक साम्य आहे. दोन्ही जर गढूळ असतील ना तर दोन्ही आयुष्य संपू शकतात आणि दोन्ही जर उथळ असतील तर धोक्याच्या पातळीकडेच नक्कीच ओढत असतात. आणि दोन्ही जर स्वच्छ असतील तर बघा आनंदवनच फुलवतात ना. मग विचार करा, गढूळ पाण्यामध्ये आपला चेहरा हा गढूळच दिसणार आहे. कितीही तुम्ही चांगलं कार्य जरी आपण केलं तरी जी चूक केलेली आहे ना ती चूक पुन्हा पुन्हा आपलेच नातेवाईक, आपलेच मित्रमंडळी, आपलेच शेजारी पाजारी आपल्याला ती चूक निदर्शनास आणून देत असतात. आणि तेच सारखं सतावणारे बघा तीच चूक आपल्याला काय करत असतात, सारखे सारखे बोलून दाखवत असतात. म्हणून आपला चेहरा स्वच्छ पाण्यामध्ये जसा पाहायला मिळतो ना तसाच आपला चेहरा, आपला स्वभाव आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे आपली संगत ही उत्तमाची असली पाहिजे. कारण एवढंच फक्त ध्यानीमनी असलं पाहिजे की या जगामध्ये कुणी कुणाचंच नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले, अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे. जय जय रघुवीर समर्थ.